आठ नंबर तासावरती गाडी उभी राहणार का?
आसिफ भाई, आसिफ भाई गती घ्या, सोडा. आसिफ भाऊ गती घ्या, सोडायचे आहेत, वेळ लावू नका, गाड्या सोडा.
वळवळ करणाऱ्याचा विचार करू नका,
आओ झेंडेवाले, प्रत्येकाला एक चान्स द्यायचा आहे.
कारण सूर्याच्या साक्षीत फायनलचा फेरा घ्यायचा आहे.
सुटला.
सुटला सिल्लोड आमदार केसरी मैदानातला गट क्रमांक एकोणतीस सुटला आणि एक बाद, दोन बाद, आता तिसराही बाद झाला. आणि आता इकडे एकच सुंदर अशी गाडी पळत आणि निर्वाद वर्चस्व.
गाड्या क्रमांक एकोणतीस चा निकाल, एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी मीराबाई रतन राऊत शिवाना यांचा राजा आणि तुषार हरिभाऊ गायके यांचा माऊली ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली मीराबाई रतन राऊत शिवाना यांचा राजा आणि तुषार हरिभाऊ गायके यांचा माऊली ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा तीस वळवायचं आहे, तीस घ्या.
वळवा गट क्रमांक तीस वळवा.
वळा तीस वळा. तीस मध्ये गेला दिलीप विनायक दांडगे अंबाई. दोन ला शांताराम बाबा जुवा फाउंडेशन ग्रुप उडणगाव यांचा घरचा साज. तीन.